बुलढाणा जिल्ह्यातील दुसरबेड येथील जीवन विकास विद्यालयात गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्तानं दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. अनेक दशकांपासून सुरू असलेली ही परंपरा आजही तितक्याच उत्साहात सुरू असून विद्यार्थ्यांपासून शिक्षकांपर्यंत सर्वांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून येतो. कार्यक्रमात सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबर विद्यार्थ्यांना खेळामध्ये सहभागी करून घेण्यात आले. मैदानी क्रीडा प्रकारांमध्ये मुलींची कबड्डी स्पर्धा विशेष आकर्षण ठरली. त्याचबरोबर छोट्या मुलांसाठी चमचा लिंबू शर्यत, स्लो सायकल रेस, धावण्याच्या स्पर्धा अशा अनेक उपक्रमांचं आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचा व खेळाडू वृत्तीचा उत्तम परिचय करून दिला. शिक्षकांच्या उपस्थितीत झालेल्या या स्पर्धांना विद्यार्थ्यांनीही भरभरून प्रतिसाद दिला. या सर्व उपक्रमामुळे गणेशोत्सव अधिकच रंगतदार झाला असून विजेत्या विद्यार्थ्यांना शाळा व्यवस्थापनाच्या वतीनं बक्षिसं व प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. यामध्ये शाळा महाविद्यालयाचे प्राचार्य गणेश भांगे, प्राध्यापक धन्नावत, क्रीडा शिक्षक गजेंद्र देशमुख, शिक्षिका शीतल सुरोशे यांनी विशेष परिश्रम घेतले. Shivshahi News प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे, बुलढाणा.
या ठिकाणी जीवन विकास विद्यालय दुसरबीड अ, अनेक दशकापासून सांस्कृतिक आणि क्रीडा विभागामध्ये गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून अ, सांस्कृतिक कार्यक्रमात गीतगायन असेल, भाषण असेल, वक्तृत्व स्पर्धा, प्रश्नमंजुषा, विविध स्तरावर त्या ठिकाणी सांस्कृतिक अ, बौद्धांक त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा वाढावा म्हणून त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करत असते. क्रीडा विद्या क्रीडा विभागाच्या अंतर्गत कबड्डी असेल, खो खो असेल, त्या ठिकाणी अ, चमचा लिंबू शर्यत असेल, तीन पाय असेल, स्लो सायकलिंग मुलांची आणि मुलांची असेल, वेगवेगळ्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करून आमचे विद्यार्थी अ, प्रामुख्याने क्रीडा विभागात सुद्धा त्या ठिक- त्या ठिकाणी चमकतात. अ, राज्यस्तरावर जीवन विकास विद्यालयाचे विद्यार्थी त्या ठिकाणी क्रीडा विभागामध्ये चमकलेले आहेत आणि सांस्कृतिक विभागाच्या मार्फतसुद्धा आमच्या जीवन विकास विद्यालयाचे विद्यार्थी जिल्हा स्तरावर वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम आलेले आहेत, क्रीडा स्पर्धेमध्ये प्रथम आलेले आहेत. एवढंच नाही तर शासनाच्या मार्फत घेण्यात येणाऱ्या विज्ञान अ, सायन्स एक्झिबिशनमध्ये सुद्धा जिल्हा स्तरावर, राज्यस्तरावर आमचे विद्यार्थी त्या ठिकाणी चमकलेले आहेत. गणेश उत्सवाच्या क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाच्या माध्यमातून जे विविध कार्यक्रम घेतले जातात, या कार्यक्रमाचा फायदा विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी त्या ठिकाणी निश्चित होतो आणि आम्हाला दरवर्षी त्याचे परिणाम त्या ठिकाणी दिसतात.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.